कोतोलीच्या महाराष्ट्र पतसंस्थेचा कारभार पारदर्शक व चोख, दादासाहेब लाड. सव्वाशे कोटी ठेवींचं उद्दिष्ट. कोतोली येथील महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेने सभासद, कर्मचारी, संचालक यांच्या प्रयत्नांमुळे संस्थेनं सव्वाशे कोटी ठेवीकडे गरुड झेप घेतली आहे. या संस्थेचा कारभार चोख व पारदर्शक असून चालू आर्थिक वर्षात संस्थेला तब्बल एक कोटी पासष्ट लाख साठ हजार रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. लवकरच सव्वाशे कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण करणार असल्याचं शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनी महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेच्या चव्वेचाळीसाव्या वार्षिक सभेत बोलताना सांगितलं. तर सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष डी जी पाटील होते.
चव्वेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्था यांची. या संस्थेची उलाढाल वर्षाकाठी आठशे एक कोटी आठशे एक कोटी आहे. ठेवी सव्वाशे कोटीच्या सव्वीसशे कोटीपर्यंत उद्दिष्ट आहे ठेवीचं आणि कर्जे सत्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी कोटी आहे, गुंतवणूक सदतीस कोटी आणि नफा दोन कोटी नफा दोन कोटी छप्पन लाख, पण तो तरतुदी पूर्वीचा आणि तरतुदी नंतरचा नफा जो आहे एक कोटी छत्तीस लाखाचा आहे आणि उद्दिष्ट एकशे पंचवीस कोटीचे आहे.
कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन vice chairman R S Patil, सतेज विकास सेवा संस्थेचे संस्थापक रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, शिक्षक नेते दादासाहेब लाड, सुवर्णबली समूहाचे अध्यक्ष सज्जन पाटील, पी एम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी व गुणवत्तापूर्ण कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोकुळ संचालक डॉक्टर चेतन नरके, माजी आमदार सत्यजित पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, श्री खांबे सर, श्री शिंगे सर व बाळासाहेब भोसले यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्था कोतोली संस्थेच्या एकूण दहा शाखा असून सात शाखा स्वमालकीच्या इमारतीमध्ये आहे आणि संस्थेचं जिल्हा कार्यक्षेत्र आहे. संस्थेनं कर्जदारासाठी जीवन सोबती निधी निर्माण केलेला आहे. त्यांना पाच लाखापर्यंत सूट आहे.
मर्यादा
काय जे का संस्था राज्य पुरस्कार प्राप्त झालेले आहे. संस्थेला आत्तापर्यंत जे दिवस आले ते कर्मचारी, संस्था, संचालक यांच्या प्रामाणिक स प्रामाणिक आणि सभासदांच्या प्रामाणिकपणामुळं हे दिवस आलेले आहेत आणि असेच भरभराट संस्थेची होणार.
सभासद.
या चालू वर्षात संस्थेला संस्थेनं सभासदासाठी पंधरा टक्के लाभांश देण्यात आलेला आहे.
यावेळी ज्येष्ठ संचालक सरदार पाटील, रामचंद्र पाटील, संभाजी कराळे, दादासो चौगले, जगन्नाथ माने, विलास खांडेकर, केरबा खापणे, सुदामा कांबळे, निवृत्ती पाटील, जनसेवा समूहाचे अध्यक्ष बाबासाहेब साळोखे, जयसिंग गुरव, संतोष सूर्यवंशी, मधुकर पाटील घोटवडे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रास्ताविक युवा नेते सुभाष पाटील यांनी केले, तर कर्मचाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे संस्था नावारूपाला आली असल्याचं सांगितलं. अहवाल वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी कृष्णात मगदूम यांनी केले.
महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Kotoli जे मुख्य कार्यकारी अधिकारी कृष्णात बाजीराव मगदूम, त्या पतसंस्थेची आज चव्वेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. आज या पतसंस्थेच्या एकूण ठेवी एकशे चार कोटी आहे आणि कर्जे पंच्याहत्तर कोटीपर्यंत आहे आणि नफा एकशे छत्तीस कोटीपर्यंत आहे. तर आज ह्या पतसंस्थाचं एक उद्दिष्ट आहे की अशी पतसंस्था की तीनशे पासष्ट दिवस आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात ही पतसंस्था चालू आहे.
तर आभार संचालक गजानन माने यांनी मानले. संस्थेच्या दहा शाखा असून सात शाखा स्वमालकीच्या इमारतीमध्ये आहेत. संस्थेने पंधरा टक्के लाभांश वाटप करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, Kotoli.